तर नमस्कार मित्रांनो, सांगताना खूप दुःख होत आहे मित्रांनो, पण काही गोष्टीचा त्रास खूप व्हायला लागलाय. इतके दिवस झालं मी हॉटेल चालवतोय आणि माझ्यासोबत नेमकं असं का होतंय? मग त्यात ना गोरगरिबाचा मागं कोण नसतं. अशा गोष्टी मग आमच्यासोबत व्हायला लागल्या आणि धमकी, कॉल करणं ह्या गोष्टी भरपूर व्हायला लागल्यात माझ्यासोबत. त्यामुळे मी लय मोठा निर्णय घेतोय. काय बोलू काय समजेना झालंय दोस्तांनो. अक्षरशः म्हणजे जीवावर सगळं उडले होऊन झालंय, म्हणजे सगळी सगळे कुंड अडचणीच अडचणी यायला लागलं. असं वाटायला लागलं की मी जे पहिलं करत होतो ते लय योग्य होतं. जागोजागी ठोकर, जागोजागी त्रास सणू नाही. आता काही गोष्टी असं आहेत मित्रांनो, मी तुम्हाला कसं सांगू, त्रास खूप व्हायला लागलाय. मनमोकळं करायची खूप इच्छा होती, पण भीती पण मनातून वाटते खूप. काही गोष्टीचा मी निर्णय घ्यायला लागलोय वैयक्तिक, आणि घरची सुद्धा घरच्यांना सुद्धा त्रास व्हायला लागला. मग मग त्या गोष्टीमुळे सगळ्यालाच त्रास त्रास होत असेल तर मग ती नसलेलंच बरं आहे. मी निर्णय घेणार आहे. आणि मित्रांनो बोलू वाटत नाही मला इतका, म्हणजे असं मानसिक त्रास खूप व्हायला लागलाय. लहानपणापासून आपण काही नव्हतं, लय शून्य होतो मित्रांनो. परिस्थिती माझी लय बेकार होती, लय बेकार हालात दिवस काढले. तर मी थोडं ना मित्रांनो तुम्हाला वाटलं सांगतो जरा, आता मला थोडं हेडाक व्हायला लागले आणि काय बोलू ही सुधारणा झाले मला. त्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाची आणि आधाराची गरज आहे मित्रांनो. आजपर्यंत मी तुम्हाला काही मागितलं नाही, ना पैसा मागितलं ना काय म्हणलं, मी कुठे स्कॅनर टाकला. मला फक्त आणि फक्त तुमचा सपोर्ट आणि तुमचं प्रेम पाहिजे होतं. आणि माझ्यासोबत असं का होतंय, काय मी कोणाचं वाकडं केले? मी पण मित्रांनो काही गोष्टी म्हणजे मी लग्नाच्या अगोदर भरपूर काही केलंय, शून्यातून सगळ्या गोष्टी केल्या मित्रांनो. इथपर्यंत आलोय, कसं आलोय माझी मला माहित आहे. किती जरा त्रास झाला इथे याला माझी मला माहित आहे. लोकांनी किती नाव ठेवलं माझी मला माहित आहे. आणि प्रत्येक गोष्टी मी तुम्हाला शेअर केल्या त्या सोशल मीडियावर, प्रत्येक गोष्टी तुम्हाला शेअर करत आलोय. आणि माझ्यासोबतच असं का होतंय, लोक असे का करतात माझ्यासोबत?
काल जी काही माझ्यासोबत घटना घडली मित्रांनो, मी तुम्हाला ती शेअर करावं, माझ्या मनातनं ना तुम्हाला शेअर करण्याची इच्छा होती. मला तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगायच्या, क्लिअर करायच्या. तुम्हाला काय पैसा कमवला मी सांगा, का लोक माझ्यावर जळायला लागले? मला असं नको आहे, मला कोणाची दुश्मनी मला घेऊ वाटत नाही. मला माझे तीन लेकरं आहेत हो. माझं आयुष्य म्हणजे कसं माहित आहे मित्रांनो, लहानपणापासून मी ह्याच्या ठोकरा खा त्या ठोकरा खा, आमची परिस्थिती काहीच नव्हती, काही म्हणजे काहीच नव्हती. आज मी गाडीत फिरतोय, गाडीत बसून तुम्हाला आज बोलतोय मित्रांनो, हे फक्त तुमच्यामुळे शक्य झाले, नाहीतर नव्हतो. आज इथपर्यंत आलो, मी म्हणत नाही की मी स्वतःच्या जीवावर मी इथपर्यंत आलो, मी तुमच्यामुळे आज इथं आलोय. तुम्ही मला उचलून धरलं आमच्या जोडीला, आज प्रेम दिलं. आणि मी एक लय मोठा निर्णय घेतलाय. मी निर्णय घेतलाय म्हणजे माझं त्यात काय होत नाही किंवा हे असं तसं नाही, माझ्याकडनं सगळ्या गोष्टी होत्यात, पण मी ते निर्णय काय घेतला की मला काही त्रास नको आहे. मी भीतोय माझ्या जीवाला, माझे तीन जीव आहेत मित्रांनो. मला त्यांच्या आयुष्यात त्यांना चांगलं म्हणजे एक चांगली पदवी बघायची आहे. माझं जी माझं काय झालं नाही, माझं शिक्षण नाही मित्रांनो झालं, माझं काय शिक्षण वगैरे काही काहीच नाही, तरी पण आज मी इथपर्यंत आलोय. चांगला कमवतोय मी, म्हणजे एक महिन्याला कमीत कमी बरं कमीत कमी एक समजा असं सरकारी नोकरदार कमवतात ना तेवढं तर कमवतो कमवतोय बघा, पन्नास तीस काय असेल ते असेल. पण असं म्हणजे मला ना असं वज वज वाटायला लागलं की प्रत्येकाला मी समजून घेतो, प्रत्येकासोबत मी सगळ्या गोष्टी शेअर करतो. मी माझ्या हॉटेल चालू केलं, हॉटेलमधलं सगळं मी मला ज्याने ज्याने विचारलं तुम्ही कोणता मसाला यूज करताय, तुम्ही कोणतं काय काय यूज करताय मटण, मी सगळी त्यांना सहकार्य केलं. पण ज्यावेळेस माझ्यावर वेळ आली ती मला गरज होती, मी हॉटेल टाकायचं होतं, त्यावेळेस भरपूर जणांना विचारलं मी, मला कोणीच सहकार्य केलं नाही. माझं मन स्वच्छ आहे मित्रांनो, मी कधी कधीच कुणाला मी म्हणजे असं का मी काय करतो हे असं सगळ्या गोष्टी सांगतो आणि मलाच लोक त्रास द्यायला लागले. माझ्या हॉटेल समोरचं डांब उपट, कुठं लाईटी तोड, कुठं वरचं मरकुली मरकुली फोडले परवा दिवशी. मी काय काय केलं तुमचं, म्हणजे तुम्ही सांगा तुमची इच्छा आहे का मी हॉटेल बंद करावं? मला सरळ बोला, तुम्ही हॉटेल बंद करून टाका, मी बिनधास्त नस मी कसं मी पैसे कमवायसाठी हॉटेल टाकलंच नव्हतं. मी जी माझी फॅन फॉलोईंग आहे, माझी सोशल मीडियाची पब्लिक आहे, त्यांना एक भेटण्यासाठी एक म्हणजे घर केलं मी तिथं.
आणि माझ्यावर असं नाही ती म्हणजे गोष्टी बोलते मला तिथे येऊन. मी कुणाचं बोलणं खाण्यासाठी मी हॉटेल टाकलंच नाही. मी फक्त माझ्या फॅन फॉलोविंगला बोलण्यासाठी, त्यांना वेळ देण्यासाठी मी माझं हॉटेल टाकलं होतं. हा, आणि मी कुणाला दोषी पण ठरवत नाही. काय आता कसं असतं माहित आहे का, हॉटेलवर भरपूर शिव्या गाळी करणं, मुद्दामून मुद्दामून सगळे जाणून बुजून गोष्टी करायला लागले ती माझ्यासोबतच. आमच्या घरची भ्यायला लागले ती, तर म्हणते तुझा स्वभाव असला उद्या तुला काय कमी जास्त झाल्यावर आम्ही काय करायचं. पूजा रडती, आई रडती, माझी लेकरं सुद्धा रडले ती. परवा दिवशी हॉटेलवर भांडण झाली ती मध्ये एक पंधरा दिवसाखाली, तिनं नाही तसलं बोललं. परत ना झालं म्हणजे एक असतं मित्रांनो, परत लय त्रास व्हायला लागला मला, म्हणून मी एक लय मोठा ना मोठा निर्णय घेतलाय. मला ती गोष्ट करू वाटत नाही मित्रांनो, मला मला नाही ती गोष्ट करायची, पण मला सण होणार हो, सणच म्हणजे कसलं सण होणार झालंय. मला फक्त माझी फॅमिली आणि तुम्ही लय महत्वाचं आहे मला. पैसा मा माणूस कसा पण कमवू शकतो, पैसा कमवायला हजार वाटायच्या मित्रांनो. इमार इमानदारीनं केलं ना कधीच कमी पडत नाही. आपल्याला हरामाचा रुपया नको आहे मित्रांनो, नको आहे आपल्याला हरामाचा एक रुपया नको आहे. मी कधी म्हणजे कधी मित्रांनो मी रुपया कुणाचा म्हणजे असं बुडवला नाही. आपल्या हॉटेलला कमीत कमी रोजची दहा बारा जण तर अशीच जेवण करून जातील. मोठेपणा म्हणून सांगत नाही मी, किंवा मी मला सांगायचं म्हणून सांगतच नाही. मला म्हणजे माझ्यामुळं म्हणजे मित्रांनो मी असं अडवून पैसे कोणाला घेणार असलं कधीच नाही होणार माझ्या. मला का त्रास देताय तुम्ही सगळे म्हणून? हा, माझी इतकं म्हणजे मी कधी माझं मन लय स्वच्छ आहे मित्रांनो. जी मला जी त्रास देतात मित्रांनो तुम्हाला सांगतो, त्यांच्यासाठी हा Video आहे, फक्त त्या व्यक्तींसाठी की त्या लोकांसाठी. मित्रांनो हॉटेलला यायचं असेल तर विदाऊट कालवा करता या. मला फक्त तुम्हाला भेटण्यासाठी मी हे म्हणजे हॉटेल टाकले, मला मी पैसा कमवण्यासाठी नाही. माझ्या हॉटेलात जेवण सुद्धा करणार तुम्ही येऊन, पाणी पाणी पिऊन गेला तरी चालेल, फक्त मला तुम्ही भेटवा भेटा भेटण्यासाठी तर आवर्जून या. मला माझी माणसंच कमवायची होतो, मेल्यानंतर मला माझ्यासोबत तुम्हीच येणार आहे, काय काय नाही. मेल्यानंतर फक्त मला तुमची गरज आहे.
आयुष्यात काय कमवलं तर मला मी माझं आयुष्य संपल्यानंतर लोकांना दिसेलच मी आयुष्यात काय कमवलं. पैसा कमवला नाही पण माणसं भरपूर कमवली, ही मला दाखवायचंय. लहानपणापासून पत्रात राहिलोय, छप्पा पाणी गळत होतं खाली, गुडघ्या एवढं पाणी येत होतं, त्यात राहिलोय. असं पाण्यात झोपलो आम्ही, खाल्लंय उकंड्यावरच खाल्लंय मी. कसं आहे की काही लोकांना समजतं आणि काही लोकांना समजत नाही. माझी रिअल परिस्थिती सगळ्यांना माहित आहे मित्रांनो, श्रीपूरमध्ये तर सगळ्यांना माहित आहे. मला मित्रांनो सण होय नाही म्हणून मी लय मोठा निर्णय घेतला आणि काय निर्णय घेतलाय ती तुम्हाला सांगणारच आहे मी. आता मी घरीच जातो, पूजाला पण बोलतो. पूजांना दोन दिवस झाले टेन्शन घेतलंय, तिला खुश ठेवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करतो, पण त्या रडत रडतीच सारखं, रडणं काही चांगलं नाही. तब्येत पूर्ण खराब झाली मित्रांनो. भरपूर जर हॉटेलला येतात, दादा तुमची तब्येत काय एवढी खराब झाली. हॉटेलवरनं मला जायला एक दीड वाजते, घरी जायला जेवण करायलाच एक दीड वाजते, घरी जायला एक दीड नंतर घरी जातो. जेवण करत तर एक वाजते, घरी असतो दीड एक वाजते, झोपतो तर दोन वाजते, उठायचं सकाळी लेकरांना सकाळी सात वाजता शाळा असते, मुलांना दोघांना शाळेत सोडायला लागतंय. परत नऊ वाजले की लगेच नऊला गोल्याला शाळेत सोडायला लागतंय, साडेबारा एक वाजले की लगेच पोराला शाळेतनं माघारी आणायला लागतंय. लय गोष्टी म्हणजे सुख नाही कुठल्या गोष्टीचं भेट नाही. आणि माझ्यासोबत एक अशी मोठी एक घटना घडली की मी त्याचा विचार सुद्धा करू शकत नाही. आणि मला ती तुमच्या बरोबर शेअर करायची. तुम्ही जर ती ओके म्हणला तरच ओके करेल मी. आणि ती खरं आहे का खोटं आहे हे सुद्धा मला तुमच्याद्वारे ऐकायचं, तुमच्याकडून कमेंटमध्ये ऐकायचं. मला जेवढ्या पॉझिटिव्ह कमेंट द्याल तेच गोष्टी करणार मी. फक्त मित्रांनो तुम्हाला पहिला विनायक पाहिजे का? पाहिजे असेल पहिला विनायक आणि पूजा, जसं तुम्ही भानखोदरी हस हसताना भांडताना दिसणार सदा करा, तुम्हाला एकमेकाला नवरा बायको केसवड एकमेकाची करणार. हा विनायक पूजा बघायची का तुम्हाला? बघायची असेल तर मला कमेंट करा मित्रांनो. पण मन दुखू नका मित्रांनो. आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय, मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो की त्या लोकांचं सुद्धा देवा तू चांगलं कर, माझं माझं नंतर कर, पण त्या लोकांचं आधी तू चांगलं कर. कारण का त्यांनी एवढी माझ्या माझ्यावर त्यांना म्हणजे एवढी काम आहे की एवढं मला का टॉर्चर करते, एवढी का त्यांची माझ्यावर कृपा आहे असं म्हणतोय मी. त्या त्याच लोकांचं चांगलं कर. माझी फॅमिली तर माझ्यासोबत आहे आणि प्लस विठुरायाचा माझ्या डोक्यावर हात आहे. काहीच मला कमी पडत नाही देवाच्या आशीर्वादाने मित्रांनो. तुमचं प्रेम माझ्यासोबत असंच राहू द्या. <laughs> भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.